पन्हाळ्याच्या वेढ्यातून महाराज निसटले. सिद्धी जोहर सावध झाला आणि वेगाने पाठलाग सुरू झाला. विशाळगडावर पोहोचण्यापूर्वी तो त्यांना गाठला तर खैर नव्हती, पण वाटेत घोडखिंड होती आणि ती खिंड अडवून मुठभर मावळ्यांसह बाजीप्रभू देशपांडे खडा ठाकला होता. महाराजांना विशाळगड गाठायला उसंत मिळावी म्हणून खिंडीत जान कुर्बान करायला तो आणि त्याचे सवंगडी तयार होते. शेवटी तसेच झाले. बाजीप्रभू पडला. अनेक मावळे कापले गेले. त्यांची नावे सुद्धा इतिहासाला माहीत नाहीत. बाजीप्रभू आणि ते बेनाम मुठभर मावळे का लढले? पुन्हा तीच भावना, आपण मेलो तरी चालेल, पण जे कार्य आरंभले होते ते पूर्ण करायला शिवाजी जगायला हवा. ते कार्य पूर्ण व्हायचे व्हायला हवे. त्यासाठी हसत हसत मरण पत्करावे असे ते कार्य होते, अशीच त्यांची भावना होती. अशी अनेक उदाहरणे इतिहासाने नमूद करून ठेवली आहेत. शहनशाह औरंगजेबाचा इमानी सरदार मिर्झाराजे जयसिंह याच्यासमोर महाराजांना हार पत्करावी लागली. नामुष्कीचा तह स्वीकारून आग्र्यास जावे लागले. आग्र्याच्या कैदेतून सुटकेचा मार्ग गवसेना. पुन्हा शक्कल लढवली लढवली गेली आणि महाराज पसार झाले. पसार होताना बिछाण्यावर एक जण शिवाजीचे सोंग घेऊन झोपला होता आणि एक जण त्याचे पाय चेपत होता. पसार व्हायला संधी मिळावी, डाव उघडकीला यायचा यायला उशीर व्हावा आणि मिळेल तेवढ्या वेळेत राजांनी दूर निघून जावे म्हणून ही रचना केली होती. मृत्यूला सामोरे जायला मागे राहिले होते ते मदारी मेहतर आणि हिरोजी फर्जंद. लवकर असो अगर उशिरा असो, डाव उघडकीला येणार आणि आपण पकडले जाणार आणि बेमौत मारले जाणार याची मदारी मेहतरला आणि हिरोजी फर्जंदला जाण नव्हती का? मृत्यूला कवटाळून आत्महत्या द्यायला हे दोघे जण का तयार झाले? पुन्हा तेच उत्तर, शिवाजीने आरंभलेले कार्य मोलाचे आहे, ते पूर्ण व्हायला हवे, टिकायला हवे, आपण मेलो तरी चालेल, हीच ती भावना.
रांझ्याच्या पाटलाची गोष्ट प्रसिद्ध आहे. गावच्या वतनदार पाटलाने गरीब शेतकऱ्याच्या तरण्याताठ्या पोरीला दिवसा ढवळ्या सर्वांसमक्ष उचलून नेली आणि भोगली. माती झालेल्या जिण्यापेक्षा मरण बरे म्हणून पोरीने जीव दिला. सारा गाव हळहळला, पण मुकाच राहिला. शिवाजीच्या कानी ही गोष्ट आली. पाटलाच्या मुसक्या बांधून पुण्याला आणले गेले आणि हातपाय तोडायची शिक्षा झाली. नुसती झाली नाही तर अंमलात आली आणि साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्य पसरले. गरीब रयतेच्या पोरीची अब्रू घेतली म्हणून वतनदार पाटलाला जबर शिक्षा झाल्याचे पाहून रयत शिवाजीवर फिदा झाली. आणि रयतेच्या अब्रू रक्षणासाठी शिवाजी कार्य करीत असेल तर त्या कार्यासाठी मरायला तयार झाली. ज्यांच्या पाठबळावर राज्य करायचे अशा वतनदारांची सुद्धा गय न करायला न्यायावरची एक जबर निष्ठा लागते. शिवाजीपाशी ती होती, म्हणून रयत शिवकार्यात सहभागी होती.
महाराज.
गणपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद धर्मवीर सर्जा छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. पुण्यश्लोक राजमाता जिजाऊ साहेबांचा जिजाऊ साहेबांचा जिजाऊ साहेबांचा. नमः पार्वती पते. हर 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 हर.
राजधानी सातारा, शिवजयंती समारोह समिती सातारा आणि समस्त सातारकरांच्या वतीने आज या राजसदरेवरती आपण शिवाजींना अभिवादन केलं, शिवाजींची आठवण काढली. जो अगदी प्रिय असतो आपल्याला त्यांना आपण आहो जाऊ नाही म्हणत. त्यामुळे शिवाजींना तो शिवाजी म्हणताना थेट हृदयाची भाषा हृदयाशी बोलली जाते आणि केवळ मूर्ती बसवून मूर्ती पूजा करून आपण फक्त आपली श्रद्धा व्यक्त करत नाहीये, तर शिवाजींना एक आगळा वेगळा माणूस म्हणून समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून शिवाजी कोण होता हे पुस्तक तुमच्यापर्यंत आज इथे पोहोचवण्याचा प्रयत्न केला गेला. ही सगळी व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली गेली. दरवर्षी याच पद्धतीने आपण सगळेजण एकत्र येऊन महाराष्ट्राला शिवाजींच्या परंपरेला साजेल अशा पद्धतीचा सातारा घडवू, महाराष्ट्र घडवू अशी आपणा सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करते. मला खूप आनंद आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तरुण मुलं आणि मुली या ठिकाणी हजर आहेत. आम्ही वयस्क माणसं अलीकडे पोरं बिघडली असं म्हणत असतो, पण या ठिकाणी उपस्थित असलेल्या तरुणाईंनी दाखवून दिलंय की केवळ व्हॉट्सअप वरती आणि फेसबुक वरती नुसते लाईक्स टाकणं आणि आलेलं फॉरवर्ड करणं एवढ्यावरतीच आमची कमिटमेंट नाहीये, तर शिवाजीच्या विचाराशी आमची कमिटमेंट आहे. आणि म्हणून साताऱ्यातून शिवाजींच्या जन्मदिवशी माझ्या पिढीकडून या तरुणाईला मानाचा मुजरा.
जय भवानी, जय शिवाजी.